लावा बरं त्यांच्या फोनहून लावू आणि साडूला फोन लावून विचार.
लाव बरं फोन तू.
मला कुठं मोबाईल आहे?
आमच्याहून लाव बर.
लावायचे का फोन?
मग तुम्ही तिला हे तोंड रुजू करायला घेऊन आलात का?
तोंड रोज तर नाही सांगत.
आता तुम्हाला एवढंच करायचं होतं होय?
म्हणजे ती म्हणलं की लेख आणि हे म्हणलं की नाही होय लेख.
कोमलला मला भांडाय आणायचं होतं. कोणची?
हा.
मग कोमलला तर म्हणते मी साडी चोळी करीन मुलचं काय तुला
मला साडी चोळी नाही करायची, मी काय सावत्री आहे काय?
बाकी काय नाही. तो लव्ह मॅरेज केलंय.
अर्धाचा गिराम तुला डाक करून देईन येडे, त्या पाहुण्याचं नको ऐकू.
काय गरज नाही मला. अर्धा ड्राम ते डाग नका पाहिजे मला, मला हे पाहिजे, पैसे पाहिजे.
तुला सांगतो मी, तू त्यांच्या मनावर लग्न नाही केलं म्हणून चाललंय सगळं हे.
अगो अर्धा गिराम डाक करून देते
मला
माझ्या नवऱ्याच्या म्हणजे
तुला.
कळलंय ना सगळं.
माझ्या मनावर लग्न केलं म्हणून तसं करीती का तुम्हाला?
हा.
हा, ह्याच्यातून काढून टाकलंय म्हणले, फोनवर बोल, सगळं सांगितलंय साडूने.
आ प्रेम करून का ना लग्न केलंय, कसं का असं मग नवरा येते. पैसे दे.
बघ आता तो.
दोघाला जोडावं मग.
घ्या.
कुठं जोडी ती आम्हाला?
नाही ग,
मला पैसे दे, मला काय पाहिजे नाही.
पैसे कुठून द्यायचे पण? तुमच्या तुझ्या बापाच्या हातात आहे, त्यांना फोन कर
मला काय करायचं?
घरात ठेवलेत पेटीत पैसे आहेत.
बोल. आणि पेटी बिटीत नाहीत काही नाहीत हं. माझ्या हातात बी काही नाही.
हा, पेटीत नाही तर.